Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ते सन दोन हजार तीन ते दोन हजार सहा मधील विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. माहूर येथील बालाजी मंगलम येथे दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी वर्ग दहावी व बारावीची बॅच वर्ष दोन हजार तीन ते दोन हजार सहा या कालावधीमधील श्री जगदंबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शिक्षण घेतलेले विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती मंगला मुनेश्वर तर प्रमुख पाहुणे विद्यमान मुख्याध्यापक प्रा विश्वास जाधव, अरुण कोरटकर, R Y Rathod, N G Godse, Gopal Tiwari, Shri Bhise, Shri Jagtap, Shri Populwar, Davane, Maske, Kaple समवेत कर्मचारी वर्ग कामोद सोनकर, वसंता खंदारे हे उपस्थित होते. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे प्रस्ताविक सतीश चौधरी यांनी केले तर सूत्रसंचालन विकास कपाटे आणि दीपाली गायकवाड यांनी केले व आभार प्रदर्शन धनश्री आमले व कार्तिक उत्तरवार यांनी केले. माहूर नगरीतील नगरसेवक गोपू महामुने यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शालेय जीवनातील आपले अनुभव व्यक्त केले. त्याचप्रमाणे उज्ज्वल भोपी, सागर दुधे, परेश देशपांडे, विनोद सूर्यवंशी, शैलेश वाघमारे, स्वप्नील पवार, सतीश चौधरी, विकास कपाटे, विशाल उबाळे, विकास मरमट, विजय शिकारे, गौरव पलिकोंडवार, बाजीराव ससाने, जयकांत मोरे, दीपक किंगरे, विनायक शेवाळे, प्रवीण राठोड, परेश देशपांडे, अनुदीप कोरटकर, चेतन धनावत, संतोष वाकेकर, गजानन लाडे, गजानन रावते, नुरखान पठाण, तोफिक खाजा, मोशीन शेख, मुजीब फारुकी, शीतल मध्येवार, धनश्री आमले, सोनाली डाखोरे, प्रिया चंदेल, दीपाली गायकवाड, निकिता सुने, अनिता लसंते, सुजाता कांबळे, प्रज्ञा गवळी, अनिता कोंडे, प्रीती लिगदे, दीपाली सावरकर, वैशाली राऊत हे सर्व वर्गमित्र आणि मैत्रिणी उपस्थित होते. हा झालेला कार्यक्रम फक्त एक भेट किंवा मनोरंजन नव्हते. यात एकवीस वर्षानंतर आपण सर्वांनी शाळेतील तो एक दिवस पुन्हा जगून घेतला. यामध्ये प्रत्येक माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्यात शिक्षक वृंदांचे मार्गदर्शन, शाळेतील खेळ, स्नेह भोजनाचा आस्वाद आणि एकमेकांपासून दूर गेलेले मित्रमैत्रिणी, काही शासकीय कर्मचारी, काही मोठ्या नामांकित कंपन्यात कार्यरत असणारे, काही राजकीय क्षेत्रात, काही व्यापारात आणि व्यापारी उद्योगधंद्यात, तसेच काही शेती व्यवसायात असणारे सर्वजण एक दिवस आपल्या वेळेतील वेळ काढून या स्नेहसंमेलनाचे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. अध्यक्षीय समारोप भाषण मुनेश्वर मॅडम यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, माहूर.